हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पाऊस पडतोय आणि आपल्याला भजे खायची इच्छा, तो आपण बटाटा भजी, मिरची भजी हे करतच असतो. आज आपण करणार आहे मेथी बटाट्याची भजी, एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि पौष्टिक. आपण त्याच्यात मेथीची भाजी वापरणार आहे, त्यामुळे मु-, लहान मुलांना हे मेथी खात नसेल तर असे भजे करून दिले तर ते खुशच होतील. लहानांपासून मोठ्यांना आवडतील असे हे मेथी बटाट्याची भजी आहे. बघा, बघूया आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य. हे बघा, अर्धी वाटी आपण, अ, तांदळाचं पीठ घेतले, एक मोठी वाटी आपण बेसन घेतले, बटाटे असे आपण उभे उभे चिरून घेतले, अ, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली. आता आपण कोथिंबीर आहे आणि ही मेथी आहे, बघा ही मेथी आहे आपली आणि हिरवी मिरची लसूण वाटून टाकलाय. आता आपण मिक्स करूया. हे लसूण आणि हिरवी मिरची टाकलं, वाटून घेतलं, ते टाकूया आपण याच्यात. आता आपण हे बट उभे उभे चिरून घ्यायचे. मेथी टाकूया, मेथी चिरून घेतली ती टाकूया. भरपूर कोथिंबीर टाका, भज्याला एकदम चव चांगली येते. मीठ टाकूया चवीनुसार, हळद टाकूया. आता आपण ना पाणी टाकून जसं लागेल तसं एकदम भज्याला आपण भिजवतो ना तसं भिजवून घेऊया. एकदम सैल पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. हे छान आपण असं भिजवून घ्यायचं. एक आपल्या आपल्या मेथी बटाट्याची भजी करायला घेऊया. छान तेल तापलंय आणि सोनेरी झाले बघा. तर दुसऱ्या साईडनी सोनेरी रंग झाले की आपण प्लेटमध्ये काढूया. मेथीची भाजी मुलं खात नाही, तसे भजे करून घेतले तर मुलं एकदम चट पटकन खातील. छान झाले बघा, दोन्ही साईडनी सोनेरी रंग झालाय. तर प्लेटमध्ये काढूया. आपले कुरकुरीत मेथी बटाटा भजी रेडी आहे बघा. आतून पण एकदम सॉफ्ट झाले आणि वरतून कुरकुरीत असे ही बटाटे भजी येतात, मेथी बटाटा भजी होतात. आपण तेच तेच भजी करत असतो, कांदा भजी, मिरची बटाट्याची नुसती भजी आणि मिरचीचे भजी, पण मेथी टाकून भजलेले पौष्टिक पण आणि चविष्ट होतात. तर पाऊस पडत असेल आणि असे मेथी बटाट्याचे भजी तुम्ही घरच्यांना करून द्या, लहानांपासून मोठे एकदम खुशच होतील. असा वेगळा प्रकार केला तर बटाट्याची भजी न तुम्ही नक्कीच करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब करून केल्यामुळे मला नवीन नवीन रेसिपी करण्यास प्रोत्साहन, मोटिवेशन मिळतं. असाच मला सपोर्ट करत राहा. मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. Thank you, धन्यवाद.